badlapur आतील पूरनियंत्रण रेषेच्या वादामुळे याचा थेट आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण badlapur आतील पूरनियंत्रण रेषेत बाधित झालेल्या दीड ते पावणे दोन लाख नागरिकांनी थेट आगामी निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. शासनाने उल्हास नदीच्या दोन्ही तीरांवर आखलेली पूरनियंत्रण रेषा ही शेतकरी, भूमिपुत्र, व्यावसायिक यांच्यावर अन्याय करणारी असल्याची भावना पूरनियंत्रण रेषेत बाधित झालेल्या आंदोलकांची आहे. कारण शासनाने आखलेल्या पूरनियंत्रण रेषेमुळे अर्ध शहर बाधित होत असून शहराचा विकास या निर्णयामुळे रोखला आहे. त्यामुळे हा निर्णय अन्यायकारक असून शासनाने ठराविक क्षेत्र वगळता सुरक्षेच्या उपाययोजना करून बांधकामांना परवानगी द्यावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. badlapur शहराच्या क्षेत्रफळाचा अभ्यास करता छत्तीस चौरस किलोमीटर शहराच्या तुलनेत पूररेषा बाधित क्षेत्र हे निम्मे आहे. त्याचबरोबर सहासष्ट एकर जमीन ही आरक्षित असलेली जागा असून ही जागा देखील बाधित आहे. त्याचप्रमाणे तीन हजार जीर्ण सोसायटीमध्ये लाखो सदनिकाधारक यात बाधित आहेत. आमच्या मागे कोणतीही राजकीय ताकद नसली तरी आम्ही पूररेषा बाधित शेतकरी, भूमिपुत्र, व्यावसायिक असे बाधित क्षेत्रात राहणारे जवळपास दीड ते पावणे दोन लाख नागरिक आहोत. आमच्या सहनशक्तीचा बांध फुटला असून आम्ही सगळेच या आंदोलनात सहभागी होऊन आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास भविष्यातील होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत दीड ते पावणे दोन लाख नागरिक मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचं यावेळी आंदोलकांनी सांगितलंय.
महाराष्ट्र शासनाने उल्हास नदीच्या दोन्ही तीरांवर पूर नियंत्रण रेषा म्हणजे रेड लाईन, ब्ल्यू लाईन आखण्यात आलेली आहे आणि ही रेषा अर्धा शहर काबीज करते आणि त्या रेषेच्या दोन्ही तीरांवरच्या त्या रेषेच्या आतमध्ये संपूर्णतः विकासाला, बांधकामांना परवानगी बंद करण्यात आलेली आहे. या विरोधात आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. सरकारकडे आम्ही अशी मागणी केली की शंभर वर्षातनं एखाद्या वेळा जे येणारा पूर आहे तो शंभर पण नाही, दोन हजार पाच साली आलेला पूर हा साधारण दोन अडीचशे वर्षातला तरी पुरावा कुठे दिसत नाही की अशा प्रकारचा पूर त्याच्या अगोदरही पूर आल्याचा ही अपवादात्मक घटना आहे. त्याबरोबर नेहमी येणारा पूर सुद्धा जो आहे तोही काय अर्ध्या शहरावर येत नाही, ती सर्व रेषाही चुकीची आहे. एकतर जिकडे कधीही पूर येत नाही अशा ठिकाणी ती रेषा आहे. दुसरं, पूर येतो म्हणून संपूर्ण शहराचा विकास पूर्णतः बंद केला पाहिजे हे चुकीचं आहे. तर शासनाने काही अटी शर्ती, जशा का जिथे पूर येतो या भागामध्ये बांधकामाचा पाया उंची वाढवला, स्टील घ्या, जेणेकरून लोकांच्या घरात पाणी जाणार नाही, अशा काही अटी टाकून आम्हाला परवानगी दिली पाहिजे. नदीपासून काही ठराविक अंतर आहे, साधारण शंभर मीटर, हेच नाव विकसित क्षेत्र ठेवलं पाहिजे. पूर्णतः बांधकामांना तिथे बंदी असली पाहिजे. उर्वरित क्षेत्राच्या ठिकाणी सुरक्षेचे उपाय योजून बांधकामांना परवानगी दिली पाहिजे. दुसरं, जो विकास आराखड्यामधील निवासी क्षेत्र आहे, ज्याला आर झोन आपण म्हणतो, ही शासनाची आधीची कमिटमेंट आहे आणि त्यामुळे त्या कमिटमेंटवरनं शासनाला मागे हटता येणार नाही.
त्या ठिकाणी बांधकामाला परवानगी दिलीच गेली पाहिजे. आजपासून या संपूर्ण badlapur शहर आणि ग्रामीण परिसराच्या शेतकरी, बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिकांचं आंदोलन सुरू झालेलं आहे. गुरुवारपासून नगरपालिकेच्या समोर आम्ही बेमुदत साखळी उपोषण सुरू केले करणार आहोत आणि येत्या काही दिवसात जर विविध राजकीय पक्ष आणि शासनकर्त्यांनी जर आमच्या आंदोलनाची दखल घेऊन योग्य उपाययोजना केली नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू आणि साधारण सर्व इथले स्थानिक शेतकरी, सर्व गावं, बाधित सहकारी संस्था आणि व्यावसायिक मिळून दीड लाख मतदानावर याचा परिणाम होऊ शकतो. बरं, हे बेमुदत जे मतदानावर बहिष्कार आहे हे फक्त एक निवडणुकीसाठी नसेल, यापुढे प्रश्न सुटेपर्यंत संपूर्णतः सर्व निवडणुकांवर हे चालू राहील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.